अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करणे म्हणजेच अल्पसंख्याक समाजाचा संरक्षण, त्यांची रक्षा करणे. प्लस कलेक्टर साहेबांनी दोनच वाक्यात तो विषय संपवला की लवकर लवकर यांचे मुद्दे लिहून घ्या, कारण मला म्हणे पुढची मीटिंग आहे. जर माननीय कलेक्टर साहेबांना आणि प्रशासनाला हक्क दिवस साजरा करायलाच वेळ नाही आहे, तर अल्पसंख्याक समाजाचे हक्क संरक्षण, त्यांचे जे रक्षण करण्याचा जे आयोग आहे त्याच्यावर हे लोक काय कामं करतील?
बोलू दिलं नाही.
आता आणि असं दाखवण्यात आलं की आम्ही अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा केला आणि योजनावर चर्चा झाली. अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करणे म्हणजे योजनावर चर्चा करणे नव्हे, तर अल्पसंख्याक समाजाला पुढील भविष्यात येणारं आव्हान आणि मागं ज्या त्यांच्यावर अत्याचार झाला असेल किंवा त्यांच्यावर जे हमले झाले असेल, त्यांच्या धार्मिक स्थळांवर जे हल्ले झाले असेल ते पुढं होऊ नये आणि त्यावर जो कायदा सांगतो त्याच्यावर काय अंमलबजावणी करायची याच्यासाठी तो दिवस असतो. आणि काय अंमलबजावणी केली, मागच्या रीतिवृत्तात काय काय झालं आणि काय काय केलं याच्यावर चर्चा करणे, त्यासाठी तो दिवस साजरा करण्यात येतो.
जर आपण अल्पसंख्याक
बहुसंख्याकापैकी काही घटक हे अल्पसंख्याक समाजावर हल्ले करण्यासाठी, त्यांच्या धार्मिक स्थळावर हल्ले करण्यासाठी, त्यांच्या धार्मिक ग्रंथाची विटंबना करणे, त्यांच्या धार्मिक जे मशिदी आहेत किंवा दर्गा आहे ते बळकावण्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी सक्रिय होता आणि त्याच्यासाठी प्रशासनामधील काही लोकांनी त्यांना साथ दिली, हे पण गोष्ट नक्की आहे. कारण आपण अहमदनगरचा जर विषय पाहिला तर शेवगाव असो, राहुरी असो, गोवा असो, उमरे असो, कोपरगाव असो, आपल्याला सगळीकडं पाहायला भेटेल की तिथं अल्पसंख्याक समाजावर जेव्हा जेव्हा हल्ले झालेत तेव्हा एकतर्फी कारवाई करण्यात आली. एका विशिष्ट समाजाला, अल्पसंख्याक समाजापैकी मुस्लिम समाजाला टार्गेट करून असे गुन्हे दाखल करण्यात आले का 3-3 4-4 महिने त्यांचा जामीन झाला नाही. आणि दुसरीकडे दुसऱ्या समाजातील काही घटक जे अल्पसंख्याक समाजावर हल्ले करतात त्यांच्यावर असे गुन्हे दाखल करण्यात आले की दुसऱ्या दिवशी त्यांची सुटका झाली आणि सुटका झाल्यानंतर त्यांचे सत्कारही करण्यात आले. जर रक्षणच नसेल, त्यांचा संरक्षणच नसेल, त्यांच्यावर हल्लेच होत असेल तर अल्पसंख्याक आयोग हे काम कोणतं करतोय आणि हक्क दिन कोणत्या पद्धतीने साजरा करतात हा मोठा प्रश्न आहे.
मला प्रश्न हा,
आप देख रहे हैं।
Zero news. काल आपण अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अल्पसंख्याक हक्क दिन साजरा केला. अल्पसंख्याक हक्क दिन साजरा करत असताना अनेक प्रश्न उभे राहतात.
कालचं जर आपण बघितलं की बऱ्याच लोकांच्या अशा मागण्या होत, लोकांचं म्हणणं होतं की अल्पसंख्याक दिवस आपण साजरा केला, परंतु जिल्हाधिकारी साहेबांनी अल्पसंख्याक हक्का दिनानिमित्त एक जास्त थोडा वेळ आणखी द्यायला पाहिजे होता, तो झाला नाही. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं की अल्पसंख्याक हक्क दिन साजरा करायचा का असाही प्रश्न निर्माण होतो. आणि साजरा करायचा असेल तर मुस्लिम समाजाच्या संरक्षनाचे काय? अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करत असताना मुस्लिम समाजाच्या संरक्षणावर जर चर्चा होणार नसेल तर अल्पसंख्याक दिवस साजरा करून फायदा काय, असेही लोकांच्या मनात आहे. अल्पसंख्याक दिवस साजरा का करतो की बहुसंख्य जो समाज आहे तो अल्पसंख्याक समाजावर राजकीय दबाव असेल, आपला धार्मिक दबाव असेल, भाषिक दबाव असेल, अशा पद्धतीचे दबाव आणून अन्याय आणि अत्याचार करत होते. म्हणून जागतिक पातळीवर असेल, भारताच्या पातळीवर असेल, भारतात आपण 16 डिसेंबर 1992 पासून अल्पसंख्याक दिन साजरा करतो आहे. तर साजरा करत असताना आज आपल्याबरोबर चर्चेसाठी आहेत डॉक्टर परवेज अशरफी, जे सामाजिक कार्यकर्ता आहे, डॉक्टरही आहे आणि वकीलही आहे आणि समाजासाठी एक अभ्यासू वृत्ती त्यांची आणि एक सामाजिक कार्य फार मोठं आहे. तर डॉक्टर साहेब, पहिला प्रश्न माझा आहे की आपण अल्पसंख्याक हक्क दिन कशासाठी साजरा करायचा आणि का साजरा करायचा?
सगळ्यात पहिले अल्पसंख्याक हक्क दिन साजरा का करावा आणि कसं करावा हे खूप मोठा प्रश्न आहे. 1992 18 डिसेंबर 1992 साली जिल्हा पातळीवर नव्हे तर राज्य पातळीवर नव्हे तर देश पातळी आणि जागतिक पातळीवर अल्पसंख्याक हक्क दिन साजरा करण्याचा सांगण्यात आलं आहे. त्यानिमित्ताने 1992 पासून आजपर्यंत अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करण्यात येतो. म्हणजे नेमकं काय आणि ही अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करण्याचा का सांगण्यात आला आहे? अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करणे म्हणजेच अल्पसंख्याक समाजाचा संरक्षण, त्यांची रक्षा करणे, प्लस त्यांना पुढं येणारे आव्हान याच्याबाबत चर्चा करून ते त्यांना काय काय गरज आहे हे याचं निवारण करणे, यासाठी अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करण्याचा सांगण्यात आलं आहे. आणि पूर्ण वर्षभरात आपण काय काय करणार आहे यासाठी, म्हणजे अल्पसंख्याक समाजामध्ये सगळ्यात मोठा जो घटक आहे तो मुस्लिम आहे. सगळ्यात पहिले मी क्लिअर करतो, अल्पसंख्याक समाज म्हणजे फक्त मुस्लिम नव्हे, मुस्लिम, शीख, जैन, ईसाई आणि पारसी हे धार्मिक पातळीवर हे अल्पसंख्याक समाज आहेत. त्याचप्रमाणे भाषिक, सांस्कृतिक अल्पसंख्याक पण असतात. हे जागतिक लेवलला त्याचं डिस्क्रिप्शन आहे. तर या लोकांचा भाषिक, सांस्कृतिक, धार्मिक या लोकांचा संरक्षण करणे, येणाऱ्या आव्हानाच्या बाबतीत चर्चा करणे आणि त्यांना जे अपेक्षित त्यांचं निवारण करणे, हे सगळं अल्पसंख्याक आयोगाचं काम असतो करणे. आणि ते जेव्हा ते करत असतात तर वर्षातून एकदा ते अल्पसंख्याक हक्क दिवस हे साजरा करायचा असतो.
प्रश्न माझा आहे की आपण ज्या ज्यावेळेस आत्तापर्यंत बघितलं की अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणजे अल्पसंख्याक समाजाच्या योजना, आता तर कधीही न राबवल्या जाणाऱ्या योजना असंच म्हणावे लागेल, कारण अल्पसंख्याक समाजाच्या योजना कशा पद्धतीने राबवल्या जातात हा प्रश्न सर्वांसमोर आहे. आणि हे जर राबवलं जात नसेल आणि त्या योजना राबवण्या त्याची माहिती देणं हे दिनाला योग्य नाही, परंतु संरक्षण करायचं म्हणजे नेमकं काय करायचं?
काल जो अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा आपले अहमदनगरमध्ये ज्या पद्धतीने साजरा करण्यात आला, विशेष म्हणजे 4:30 वाजताची अल्पसंख्याकाची मीटिंग आयोजित केली. अचानक ती मीटिंग 3 वाजता करण्यात आली. त्याचं कारण एक की म्हणे माननीय कलेक्टर साहेब यांना वेळ नाही आहे, त्यांची दुसरी मीटिंग आहे. जेव्हा ती मीटिंगला आले तर तेव्हा मॅक्झिमम अधिकारी होते, अल्पसंख्याक समाजातून मोजके काही लोक होते ज्यांना त्यांनी बोलवलं होतं.
पण
तिथं बसलेले डेप्युटी साहेब होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण चर्चा करू म्हणे, जेव्हा कलेक्टर साहेब येतील आपण सविस्तर बोलू. परंतु जेव्हा कलेक्टर साहेब तिथं आले तर
नाही, मला एक सांगा, चर्चा झाली म्हणजे नेमकं काय झालं होतं?
येतोय मी त्या मुद्द्यावर पण. जेव्हा कलेक्टर साहेब आले तर कलेक्टर साहेबांनी दोनच वाक्यात तो विषय संपवला की लवकर लवकर यांचे मुद्दे लिहून घ्या, कारण मला म्हणे पुढची मीटिंग आहे. जर माननीय कलेक्टर साहेबांना आणि प्रशासनाला हक्क दिवस साजरा करायलाच वेळ नाही आहे, तर अल्पसंख्याक समाजाचे हक्क संरक्षण, त्यांचे जे रक्षण करण्याचा जे आयोग आहे त्याच्यावर हे लोक काय कामं करतील. आता नेमकं त्यावेळेस अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करताना त्या प्रशासनाने अल्पसंख्याक समाजाचे संरक्षण, त्यांचे स्वतः अल्पसंख्याक समाजाचं संरक्षण, त्यांचे धार्मिक स्थळाचं संरक्षण, त्यांचे धार्मिक ग्रंथाचं संरक्षण, त्यांच्या प्रत्येक गोष्टीचं संरक्षण याच्या बाबतीत त्यांनी त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे होती. परंतु तिथं जे आलेले अधिकारी होते त्यांनाही व्यवस्थित बोलू दिलं नाही आणि असं दाखवण्यात आलं की आम्ही अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा केला आणि योजनावर चर्चा झाली. अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करणे म्हणजे योजनावर चर्चा करणे नव्हे.
तर अल्पसंख्याक समाजाला पुढील भविष्यात येणारं आव्हान आणि मागं ज्या त्यांच्यावर अत्याचार झाला असेल किंवा त्यांच्यावर जे हमले झाले असेल, त्यांच्या धार्मिक स्थळांवर जे हल्ले झाले असेल ते पुढं होऊ नये आणि त्यावर जो कायदा सांगतो त्याच्यावर काय अंमलबजावणी करायची याच्यासाठी तो दिवस असतो. आणि काय अंमलबजावणी केली, मागच्या रीतिवृत्तात काय काय झालं आणि काय काय केलं याच्यावर चर्चा करणे, त्यासाठी तो दिवस साजरा करण्यात येतो.
जर आपण अल्पसंख्याक हक्क दिवसाचा जर विचार केला तर अल्पसंख्याकाच्या विरोधात जर आपल्या नगर जिल्ह्याचं, अहमदनगर जिल्ह्याचं बघितलं आणि महाराष्ट्राचं बघितलं की घृणास्पद द्वेष, हेट स्पीच हे मोठ्या प्रमाणात झाले आणि हेट स्पीच होताना अल्पसंख्याक विशेषतः मुस्लिम समाजावर मोठ्या प्रमाणात हल्लेही सुद्धा झाले.
बरोबर.
आणि हे सगळं होत असताना आणि त्याच्याबरोबर आपण जर बघितलं की हे होत असताना उलटे गुन्हे अल्पसंख्याक समाजावर दाखल झाले. यामध्ये राजकीय सहभाग बहुसंख्याकाचा होता, याच्यावर काही चर्चा झाली का?
बघा, राजकीय सहभाग होता हे तर 100%. बहुसंख्याकापैकी काही घटक हे अल्पसंख्याक समाजावर हल्ले करण्यासाठी, त्यांच्या धार्मिक स्थळावर हल्ले करण्यासाठी, त्यांच्या धार्मिक ग्रंथाची विटंबना करणे, त्यांच्या धार्मिक जे मशिदी आहेत किंवा दर्गा आहे ते बळकावण्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी सक्रिय होता आणि त्याच्यासाठी प्रशासनामधील काही लोकांनी त्यांना साथ दिली, हे पण गोष्ट नक्की आहे. कारण आपण अहमदनगरचा जर विषय पाहिला तर शेवगाव असो, राहुरी असो, गोवा असो, उमरे असो, कोपरगाव असो, आपल्याला सगळीकडं पाहायला भेटेल की तिथं अल्पसंख्याक समाजावर जेव्हा जेव्हा हल्ले झालेत तेव्हा एकतर्फी कारवाई करण्यात आली. म्हणजे एका विशिष्ट समाजाला, अल्पसंख्याक समाजापैकी मुस्लिम समाजाला टार्गेट करून असे गुन्हे दाखल करण्यात आले का 3-3 4-4 महिने त्यांचा जामीन झाला नाही. आणि दुसरीकडे दुसऱ्या समाजातील काही घटक जे अल्पसंख्याक समाजावर हल्ले करतात त्यांच्यावर असे गुन्हे दाखल करण्यात आले की दुसऱ्या दिवशी त्यांची सुटका झाली आणि सुटका झाल्यानंतर त्यांचे सत्कारही करण्यात आले.
मला तुम्हाला असं म्हणायचं की याची चर्चा या अल्पसंख्याक दिनी व्हायला पाहिजे होती.
बरोबर आहे. जेव्हा आपण अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करतोय आणि अल्पसंख्याक आयोग जेव्हा तयार झालाय तर त्यांचा मेन उद्देशच तो आहे काय अल्पसंख्याक समाजात म्हणजे तो मुस्लिम, जैन, ख्रिश्चन, पारसी, ईसाई, सांस्कृतिक, भाषिक कोणीही असो, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या रक्षणासाठी, त्यांना येणाऱ्या आव्हानासाठी त्यांनी कार्यरत असायला पाहिजे, ना की त्यांच्या योजनासाठी. योजना एक भाग वेगळा, तो एक छोटासा घटक आहे योजना, परंतु त्यांचं जर रक्षणच नसेल, त्यांचा संरक्षणच नसेल, त्यांच्यावर हल्लेच होत असेल तर अल्पसंख्याक आयोग हे काम कोणतं करतोय आणि हक्क दिन कोणत्या पद्धतीने साजरा करतो हा मोठा प्रश्न आहे.
मला प्रश्न हा सुद्धा तुम्हाला विचारायचा आहे की अल्पसंख्याक हक्क दिवस जर साजरा होतोय आणि त्याची चर्चा मोठ्या प्रमाणात होतोय, याचा अर्थ बहुसंख्य समाजाच्या मनामध्ये एक हे उभे राहते, एक फ्रेम उभी राहते की अल्पसंख्याक समाजाचे लाड चालले.
बघा, हे ना एक गोड गैरसमज आहे आणि हे जाणून बुजून पेरण्यात आलं आहे की अल्पसंख्याक समाज आणि विशेषतः मुस्लिम समाजाचे खूप लाड झाले. आता मला एक प्रश्न आहे की जर आमचे लाड झाले असतील तर आम्ही कुठे असायला पाहिजे होतं? आम्ही संसदेत असायला पाहिजे होतं, पार्लमेंटमध्ये असायला पाहिजे होतं, आम्ही विधानसभा विधान परिषद असायला पाहिजे होतं, पण आम्ही कुठं आहे? अजून आम्ही आहे त्याच ठिकाणी आहे. म्हणजे हे गोड समज जाणून बुजून व्यवस्थित सिस्टमॅटिकली ते पसरवण्यात आलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा, अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा होतोय, पण वर्षभरात म्हणजे काल जेव्हा मीटिंग झाली ना तर त्यावेळेस मागील वर्षात काय काय झालं याची इतिवृत्ती पण त्यांच्याकडे नव्हती. म्हणजे याच्यावरून विचार करा की अल्पसंख्याक आयोग अल्पसंख्याक हक्कासाठी, अल्पसंख्याक समाजाच्या हक्कासाठी किती कार्यरत आहे आणि किती गांभीर्याने काम करतो.
नाही, आपण एकीकडे म्हणतात की बहुसंख्य समाजाच्या विशेष गटातील दडपशाही, छळ आणि जबरदस्तीपासून होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करण्यात यावा किंवा अल्पसंख्याक आयोगाकडं या तक्रारी तिथे आहेत याच्यासाठी माहिती अल्पसंख्याक हक्काच्या दिवशी दिली होई. पण याबाबत मुस्लिम समाजातील आणि अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील लोकसुद्धा जागृत नाही आहे.
कसं झालंय की आता आपण जर त्याचा पूर्ण स्टडी केला तर असं लक्षात येतं की लोकांमध्ये ना ही गोष्ट असं बिंबवण्यात आली आहे की अल्पसंख्याक हक्क दिवस किंवा अल्पसंख्याक आयोग म्हणजे योजना राबवणे, मौलाना आझादची योजना राबवणे किंवा लोन कसं देणार इथपर्यंतच कार्यरत आहे. त्यामुळं काय झालं की लोकांमध्ये ही गोष्ट कधीच आली नाही की अल्पसंख्याक हक्क दिवस किंवा अल्पसंख्याक आयोग याचा सगळ्यात महत्त्वाचा जो काम आहे तो या अल्पसंख्याक समाजाला संरक्षण देणे, त्यांच्या धार्मिक स्थळांना आणि त्यांना संरक्षण देणे, त्यांची रक्षा करणे हे आहे. त्यामुळं काय झालं की या पद्धतीने कोणीही अल्पसंख्याक आयोगाकडे कधीच अप्रोच केलं नाही की आमच्यावर जे हल्ले होऊ राहिलेत किंवा आमच्यावर धार्मिक स्थळांची जी विटंबना होऊ राहिली याची जबाबदारी अल्पसंख्याक आयोगाची आहे का, हे कसे थांबवतील? आणि चर्चा व्हायला पाहिजे होती, परंतु हे लक्षात आलं की बसलेल्या अधिकाऱ्यांना ही गोष्ट माहिती आहे का नाही आहे.
नाक्का दिवशी ते जे मांडलं. मला हे सांगा की आता रोखत असताना अल्पसंख्याक विभाग आणि अल्पसंख्याक आयोग, अल्पसंख्याक हक्क दिवस, अल्पसंख्याक हक्क दिवस हे युनोमध्ये पारित करण्यात आलेलं आहे. आणि ज्यावेळेस अल्पसंख्याक समाजावर धार्मिक आणि भाषिक या हल्ले झाले वंश याच्यावरनं, त्यामुळं युनोमध्ये अल्पसंख्याक समाजाची एक क्रायटेरिया ठरवला गेला आणि त्याच्यासाठी कायदे बनवण्यात आले.
बरोबर.
आपण काल साजरा केला तो हक्क दिवस आणि अल्पसंख्याक विभाग हा एक वेगळा आहे आणि न्याय हक्कासाठी अल्पसंख्याक आयोग आणि योजनेसाठी अल्पसंख्याक विभाग.
लढण्यासाठी
आज याची जर हे बघितली की अल्पसंख्याक हक्क दिन हा अल्पसंख्याक विभागाच्या म्हणजे योजना याच्यात बसत नाही, पण आपण सातत्याने मागील काही वर्षापासून हे साजरे करतो.
काय
याच्यावर काय परिवर्तन होणार आहे का येणाऱ्या दिवसात?
काय झालंय माहिती आहे का? काय म्हणजे असं झालंय की अल्पसंख्याक आयोग आणि अल्पसंख्याक विभाग ह्याला आहे ना असं मिक्सचर केलंय का असं वाटतंय की ह्यांचं काम फक्त योजना दाखवण्याचे आणि लोन देणंच आहे आणि काही संबंध नाही.
ही गल्लत आहे, पण याचा लोनचा काही संबंध नाही.
हे एक पार्ट आहे. पण अल्पसंख्याक आयोग अल्पसंख्याक हक्क दिवस जे साजरा करतो, अल्पसंख्याक आयोगाचा सगळ्यात महत्त्वाचा काम आहे.
म्हणजे मानवाधिकार संघटन,
हा अल्पसंख्याक संघ, अल्पसंख्याक आयोगाचा सगळ्यात अधिकार जे भारतीय भारतीय राज्यघटनाने जे अधिकार दिले त्या अधिकारांतर्गत
मानवाधिकार या अधिपत्याखाली आणि जागतिक, त्याच्यातही जागतिक
जागतिक लेवलला या अल्पसंख्याक समाज, आता समजा या भारतामध्ये अल्पसंख्याक समाज धार्मिक, भाषिक, सांस्कृतिक जसे आहे तसे पूर्ण जगामध्ये प्रत्येक देशामध्ये धार्मिक, भाषिक, सांस्कृतिक अल्पसंख्याक आहे. तर त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या <coughs> धार्मिक स्थळांचे संरक्षणासाठी एक आयोग नेमला आहे आणि त्याचं काम आहे की यांना संरक्षण कसं भेटलं पाहिजे. परंतु काय होतं की हे असं दाखवलं जातं की आयोगाचं काम योजना दाखवणे आणि योजना कसे राबवल्या जातात त्याच्यात काय झालं म्हणजे इथं प्रशासनाचंही ना दिशाभूल करण्याचं काम झालंय. जर आयोगाला
म्हणजे प्रशासन जागृत नाही की प्रशासनाला समजत नाही किंवा या दिशा बोलवते.
दिशाभूल नाही, प्रशासनाला सगळं समजतो, परंतु प्रशासन काय करतो की आपल्या अंगलट येऊ नये म्हणून आहे ना त्यांना एक अशी डायव्हर्जन देत असतो.
जर अल्पसंख्याक हक्क दिन हे अल्पसंख्याकाच्या संरक्षणासाठी असेल तर ते कितक्या गांभीर्याने राबवलं पाहिजे?
आता कालचा आपल्या कलेक्टर साहेबांचा गांभीर्य आपण पाहिलाच असेल की त्यांना ते अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करायला वेळ नाही आहे, त्यांना दुसरे मीटिंगसाठी वेळ आहे पण हक्क दिवस साजरा करायला वेळ नाही. जर अशी परिस्थिती अहमदनगरमध्ये असेल तर अल्पसंख्याक
नाही, अहमदनगरचा प्रश्न नाही आता. आता ही चर्चा आपण अल्पसंख्याक हक्क दिवस राज्य महाराष्ट्रभर जे आता 52 मोर्चे निघाले आणि 52 मोर्चामध्ये विविध प्रकारे हेट स्पीच झाले आणि अल्पसंख्याकांवर हल्ले झाले आणि याच्यात काही मेले सुद्धा. असं असताना महाराष्ट्र सरकारही कोणत्या पद्धतीने गांभीर्याने घेत नाही आणि जिल्हाधिकारी अधिपत्याखाली ज्या हक्क दिवस साजरा करण्यासाठी त्यांनी तो GR काढलेला आहे, त्या GRचाही गांभीर्याने. तर हे असं होत असताना
विषय असा आहे की अल्पसंख्याक समाजामध्ये सगळ्यात मोठा घटक हा मुस्लिम समाज आहे आणि मुस्लिम समाजाविरोधात पूर्ण महाराष्ट्रभर 52 मोर्चे निघाले, ज्याच्यामध्ये असे मोर्चे निघाले त्याच्यानंतर दंगली झाले आणि काही जणांची हत्या पण झाली. म्हणजेच काय झालं की अल्पसंख्याक समाजाचे संरक्षणाचा विषय आला आहे, त्याच्यानंतर धार्मिक स्थळावर हल्ले झाले म्हणजे धार्मिक स्थळाचा सुरक्षेचा विषय आला आहे. तर ही जबाबदारी अल्पसंख्याक आयोग, प्रशासन आणि सरकारची आहे का त्यांना संरक्षण आणि त्यांच्या धार्मिक स्थळांचा, धार्मिक पुस्तकांचं संरक्षण कसे करणार. परंतु तो विषय अल्पसंख्याक आयोगाला न घेता त्याला इतकं लाईटली घेतलंय, म्हणजे याच्यावरून सरकारला अल्पसंख्याक समाजाचा कोणत्याही प्रकारचा गांभीर्य नाही आहे. आणि आपण काल जर पाहिलं तर कलेक्टर साहेब इतके निवांत होते का त्यांना ते मीटिंग घ्यायलाही टाईम नाही आहे. जर जो माणूस मीटिंग घेऊ शकत नाही, जो प्रशासन मीटिंग घेऊ शकत नाही, ते अल्पसंख्याक समाजाच्या हक्क आणि संरक्षणावर काय बोलणार, हा समाजामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे.
माझा काही प्रश्न आहे, तुम्हाला पटापट उत्तर द्यायचे. अहमदनगर जिल्ह्यात अल्पसंख्याक समाजाच्या संरक्षणाची गरज असताना त्याबाबत अल्पसंख्याक आयोग किंवा जिल्हाधिकारी कार्यालय अल्पसंख्याक हक्क दिनाविषयी गांभीर्याने घेत आहेत का?
नाही.
अल्पसंख्याक सुरक्षिततेसाठी मुस्लिम समाजातील विशेषतः अल्पसंख्याकातील सामाजिक कार्यकर्ते हे जागृत आहेत का?
काही पर्सेंटेजमध्ये जागरूक आहेत, परंतु अल्पसंख्याक हक्क दिवस का साजरा केला जातो ह्याची स्टडी आपल्या सगळ्यांना करण्याची गरज आहे.
अल्पसंख्याक दिवसाची सुरक्षितता किती महत्त्वाची आहे? अल्पसंख्याकाची सुरक्षितता किती महत्त्वाची आहे?
अल्पसंख्याक समाज पूर्ण देशामध्ये नाही तर जगामध्ये प्रत्येक जागी धार्मिक, सांस्कृतिक आणि भाषिक बेसिसवर असतो. यांची जर सुरक्षा नसेल, यांना जर सुरक्षा नसेल किंवा यांच्यावर हल्ले होत असेल तर निश्चितच याच्यावर सरकार आणि प्रशासन जबाबदार आहे.
अल्पसंख्याकाच्या विरोधात घृणास्पद म्हणजे हेट स्पीच आणि त्याच्याबरोबर बघितलं की अशा मोहिमे राबवल्या जातात, याला रोखण्यासाठी सरकार कोणते उपाययोजना करत आहेत का?
आतापर्यंत पाहिलं नाही का योजना करत आहेत. गुन्हा दाखल करायला सांगितलं तरी 4-4 आणि 6-6 महिने गुन्हा दाखल करण्यात विलंब करतात. सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाला यांना नोटीस द्याव्या लागतात. यांचे काय म्हणतात त्याला, आदेश करावा लागतो का जर असं काही पाहिलंच तर आपण स्वतः गुन्हा दाखल करावा. पण गुन्हा दाखल करण्यासाठी हे लोक इतकं सज्जन घेत नाहीये, त्यांना मागं लागल्यानंतरही 4-4, 6-6 महिने गुन्हे दाखल करावे.
अल्पसंख्याक समाजाचे तुष्टीकरण होते का?
तुष्टीकरण लाड होतात का?
लाड होत असते तर आम्ही इथं नसतो, आम्ही संसदेमध्ये असतो.
तर शेवटचा प्रश्न माझा, हे एकंदरीत आपण याच्यावर गांभीर्याने चर्चा केलेली आहे. आता अल्पसंख्याक पुढचा येणारा अल्पसंख्याक दिवस हा याच्या बाबतीत समाजाबाबतीत कशा पद्धतीने जागरूकता करण्याची गरज आहे आणि मुस्लिम संरक्षण कायदा हा बनवण्यासाठी लढा द्यायचा की अल्पसंख्याक अल्पसंख्याक आयोग आहे त्याला सक्षम करायचं, याच्यासाठी काय काय
जर अल्पसंख्याक आयोगा सक्षम होऊन अल्पसंख्याक समाजाला संरक्षण देत असेल तर मुस्लिम संरक्षण कायद्याची गरज कुठं राहिली? आणि आजपर्यंत काय केलं माहीत नाही, पण इथून पुढं अल्पसंख्याक हक्क दिवस कसं साजरा व्हायला पाहिजे आणि अल्पसंख्याक डिपार्टमेंट, अल्पसंख्याक आयोगाचं जो डिपार्टमेंट आहे कसं काम करायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही निश्चितच आता त्यांचे कागदोपत्री आणि ग्राउंड लेवलला त्याच्यावर आम्ही काम करणार.
पाठपुरावा करायला एकंदरीत.
येस,
तर आपल्याबरोबर होते हे डॉक्टर परवेज अशरफी. डॉक्टर परवेज अशरफांनी सांगितलं की गंमत काय आहे की आजकाल विशेषतः ज्याच्यासाठी जो दिवस राबवला जातो अल्पसंख्याक आणि त्याच्यातला मोठा घटक मुस्लिम, यांना अल्पसंख्याक दिवसच माहीत नाही खऱ्या अर्थाने. आणि जर शासकीय पातळीवर बघितलं की एकीकडे अल्पसंख्याक आयोग आहे, अल्पसंख्याक आयोग ही न्यायालयीन प्रक्रियेची भूमिका निभावत असते आणि अल्पसंख्याक विभाग हे अल्पसंख्याक समाजासाठी योजना बनवत आहे. याची गल्लत होत असताना आपण लक्ष देत नाही आणि प्रशासन जे साजरा करण्याचा एक त्यांना GR येतो ते सुद्धा ते GR गांभीर्याने वाचतात का नाही हा एक प्रश्न निर्माण होतो.
कागदोपत्री काम करतात.
आणि जर तो आणि निव्वळ अल्पसंख्याक दिनादिवशी अल्पसंख्याक योजना दाखवल्यामुळं न मिळणाऱ्या योजना याची चर्चा होत असल्यामुळं बहुसंख्य समाजातील एका गटाला असं वाटतं की मुस्लिम समाजाचं तुष्टीकरण होतं आहे, म्हणजे मुस्लिम समाजाचं लाड होतं आहे, हा एक गैरसमज आहे. यामुळं बरेच वाद निर्माण होतात. खऱ्या अर्थाने आम्हा तुम्हा आम्हाला सर्वांना गरज आहे की अल्पसंख्याक हक्क दिवशी अल्पसंख्याक योजना न दाखवता अल्पसंख्याक समाजावर होणाऱ्या अत्याचार अन्यायाविरुद्ध जर चर्चा झाली, याच्यावर जर तोडगा काढला आणि याला न्याय देणारी अल्पसंख्याक आयोग जर सक्षम झालं तर या देशात खरोखरीच मुस्लिम जो आहे, मुस्लिम अल्पसंख्याक आणि त्याच्याबरोबर ख्रिश्चन असेल,
जैन असेल, पारसी असेल.
जैन असेल, पारसी असेल, हे सर्व सुखी आणि आनंदी राहतील. आणि आपण जर बघितलेलं मागच्या काळामध्ये देशामध्ये अल्पसंख्याकावरील हल्ले हे वाढलेले आहे. त्यामुळं अल्पसंख्याक समाज हा भयभीत झालेला आहे. याच्यासाठी अल्पसंख्याक समाजाला सुद्धा एकजुटता दाखवणं गरजेचं आहे आणि आपल्या न्याय हक्कासाठी लढणं गरजेचं आहे. जर आपण या जागृत होऊन याबाबत लढा दिला तर निश्चितच अल्पसंख्याक समाज या देशाच्या प्रगतीत मोठा वाटा उचलेल. आपण आला झिरो न्यूजशी बोलला, आपलं धन्यवाद.
धन्यवाद.
झिरो न्यूजचा हा भाग निश्चितच आपल्याला आवडला असेल. आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Zero News, आपल्या हक्काचं आपलं चॅनल.